आज कर्नाटक सरकारने अलमट्टी धरणाची उंची वाढवण्याच्या प्रस्तावाला विरोध करण्यासाठी कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यातील सर्वपक्षीय शेतकरी व पूरबाधित नागरिकांनी अंकली या ठिकाणी एकत्र येऊन तीव्र आंदोलन केलं. या आंदोलनात हजारो नागरिकांसह शेतकरी, व्यापारी, महिला भगिनींनी सहभाग घेतला. अलमट्टी धरणाची उंची वाढवल्यास कोल्हापूर, सांगली आणि सातारा जिल्ह्यामध्ये पुराचा धोका अधिकच वाढू शकतो. यामुळे हजारो शेतकरी व नागरिकांचे आयुष्य धोक्यात येऊ शकतं. या भागातील नद्यांचा प्रवाह व भौगोलिक परिस्थिती लक्षात घेतल्यास अतिशय धोकादायक आहे. यावेळी खासदार धैर्यशील माने, खासदार विशाल पाटील, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, आमदार सतेज पाटील, आमदार विश्वजित कदम, आमदार जयंत आसगावकर, माजी आमदार राजूबाबा आवळे, दत्त सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन गणपतदादा पाटील, भाजपा कोल्हापूर पूर्व अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, माजी जिल्हा परिषद सदस्य सावकार मादनाईक, इरिगेशन फेडरेशनचे विक्रांत पाटील किनीकर, माजी आमदार प्रकाश आवाडे, पंचगंगा साखर कारखान्याचे चेअरमन पी एम पाटील आणि माजी चेअरमन रजनीताई मगदूम, आमदार राहुल आवाडे, आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजीराव चुडमुंगे, शेतकरी संघटनेचे नेते जितेंद्र चौगले उपस्थित होते. यांनी या आंदोलनात सहभागी होऊन मार्गदर्शन केलं व आंदोलनाला पाठबळ दिले. Hirkani News करिता राहुल गायकवाड, शिरोळ तालुका प्रतिनिधी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.